विधानसभा निवडणूक 2024 मधील रायगड जिल्ह्यातील 7 मतदारसंघातील निवडणूक ही प्रतिष्ठेची लढाई असून यामध्ये पनवेल मतदारसंघातून महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रशांत ठाकूर, उरण मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे महेश बालदी, पेण मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रवी शेठ पाटील, अलिबाग मुरुड मतदारसंघातून शिंदे गटातील महेंद्र दळवी आणि महाड मतदारसंघातून शिंदे गटाचे उमेदवार भरत शेठ गोगावले तर कर्जत मतदारसंघातून शिंदे गटातील महेंद्र थोरवे आणि अजित पवार गटातील राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार कुमारी अदिती तटकरे हे प्रचंड मतांनी विजयी झाले असून आपला गड ताब्यात ठेवण्याचे काम या उमेदवारांनी महायुती सरकारच्या माध्यमातून केले आहे. रायगड जिल्ह्यातील सातही मतदारसंघामध्ये गत काळातील उमेदवार पुन्हा एकदा निवडून आल्याने रायगड जिल्ह्याची एक वेगळी ओळख या वेळेला या निवडणुकीमध्ये निर्माण झाली. या वेळेला महायुतीचे सातही उमेदवार आपापल्या मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आले असून यावरून असे स्पष्ट होते की महाविकास आघाडीचे उमेदवार मतदारांवर आपला प्रभाव टाकण्यास असफल ठरले आहेत. महाविकास आघाडीतील मतविभाजन हे पनवेल आणि उरण मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या फायद्याचे ठरले आहे. विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर आरक्षणाचा किंवा जातीय तेढ निर्माण करणारा असा कोणताही मुद्दा या वेळेला या जिल्ह्यातील कोणत्याही मतदारसंघामध्ये एवढा प्रभाव टाकणारा असा नव्हता. त्यामुळे या जिल्ह्यातील सातही मतदारसंघातील उमेदवारांना विजयाचा मार्ग हा त्यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांमुळे मोकळा झाला. परंतु या वेळेला या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वत्र तिरंगी लढतींची मालिका पाहायला मिळाली. यामधून महायुतीचे सातही उमेदवार निवडून आले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सत्ताधारी महायुतीच्या सरकारकडून महिलांसाठी राबवल्या गेलेल्या लाडकी बहीण योजनेचा मोठा लाभ या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षातील उमेदवारांना झाल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. ही योजना राबविण्यासाठी अजित पवार गटातील राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार अदिती तटकरे यांनी पुढाकार घेऊन योजना लागू करून महिला सबलीकरणाचे काम त्यांच्या मार्फत झाल्याने अदिती तटकरे यांचा विक्रमी मताधिक्याने विजय झाला. तर कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीच्या शिंदे गटाचे महेंद्र थोरवे यांना आणि उरण मतदारसंघामध्ये महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार महेश बालदी यांना एक कडवी झुंज द्यावी लागली. अखेर शेवटच्या फेऱ्यांमध्ये मताधिक्य घेत त्यांचाही विजय निश्चित झाला. यामध्ये उरण आणि कर्जत या मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली. यामध्ये उरणमधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार महेश बालदी यांना शेतकरी कामगार पक्षाच्या प्रीतम म्हात्रे यांनी शेवटच्या फेऱ्यांपर्यंत लढत दिली. मात्र शेवटच्या क्षणी महेश बालदी विजयी झाले. शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव ठाकरे गटातील मतविभाजन महेश बालदी यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले. तर कर्जत मतदारसंघात महायुतीच्या दोन घटक पक्षात लढत झाली असून महायुतीमधील शिंदे गटाचे महेंद्र थोरवे यांनी महायुतीच्या अजित पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार सुधाकर घारे यांनी शेवटपर्यंत झुंज दिली.
आणि शेवटच्या टप्प्यात महेंद्र थोरवे विजयी घोषित झाले. अशा प्रकारे रायगड जिल्ह्यातील सातही मतदारसंघातील महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे 3, शिंदे गटाचे 3 आणि अजित पवार गटातील राष्ट्रवादी पक्षाची 1 असे 7 ही उमेदवार निवडून आल्याने जिल्ह्याच्या इतिहासात याची नोंद झाली. पनवेल मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या बलराम पाटील यांचा पराभव करत विजय संपादन केला. तर पेण मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रवी शेठ पाटील यांनी उद्धव ठाकरे गटाचे प्रसाद भोईर यांचा दारुण पराभव केला. तसेच अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये महायुतीच्या शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र दळवी यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांचा पराभव करत विजयाची माळ आपल्या गळ्यात घातली. तसेच श्रीवर्धन मतदारसंघातून अजित पवार गटातील राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार अदिती तटकरे यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अनिल नवगणे यांचा दारुण पराभव करत विक्रमी मताधिक्याने विजयश्री खेचून आणली. तर महाड मतदार संघामध्ये महायुतीच्या शिंदे गटाचे उमेदवार भरत गोगावले यांनी उद्धव ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांचा असंख्य मतांनी पराभव करत चौथ्यांदा आपले नाव या मतदारसंघावर कोरून विक्रम नोंदविला. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.